Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि आज आम्ही चाललो आहे आमच्या कुलदेवीला. आमची कुलदेवी आहे माहूरगडावरची रेणुका माता. चांदवडला सुद्धा देवीचं मंदिर आहे, तर म्हटलं चला तिथेच जाऊया. मूळ स्थानावर जायला काही जमतच नाही, कारण नेहमी अ, ठरवलं की काही ना काही अडचण येते आणि ते राहून जातं. तर ठीक आहे, जेव्हा देवीचं बोलवणं येईल तेव्हा तर जाणारच आहोत. शेवटी देवांचं कसं असतं ना, आपण म्हणतो जाऊया जाऊयात, पण जेव्हा ते आपल्याला बोलवतात तेव्हाच आपलं जाणं होतं. आणि हे तर खरं आहे, जेव्हा ते बोलवतील तेव्हा होईलच दर्शन. पण म्हटलं आपल्या इथे चांदवडला तरी आपण देवीचं दर्शन घेऊयात, कारण आरुषला तुम्हाला माहिती चिकन पॉक्स झालेलं होता, तर त्याला ते छान बरं वाटलं. आणि अ, मी यांना म्हटलं होतं की आरुषला थोडं बरं वाटलं की आपण देवीला जाऊन येऊयात. जेव्हा आपण चांदवडच्या देवीला जातो ना, तर दुसऱ्या बाजूलाच आहे ना हे श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर. इतकी गोड अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ना, आणि आम्ही पहिल्यांदाच या मंदिरात आलो होतो. अ, जेव्हा जेव्हा चांदवडला जातो तर तेव्हा फक्त देवीला जातो आणि घरी येतो. मी आणि पूनमची फॅमिली, तर आम्ही सगळेजण देवीला गेलो होतो. अ, जयवंत बोलले की आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि नंतर देवीला जाऊ. मग आम्ही तिकडे गेलो तर खूप सुंदर असं मंदिर आहे. आता इथून पुढे जेव्हा जात जाऊ तरी आधी गणपती बाप्पांचंच दर्शन घेऊ आणि नंतर देवीला जात जाऊ. खूप गोड मंदिर होतं. आणि त्यानंतर आम्ही आलो देवीला. तर अ, देवीचं मंदिर तर खूप गोड आहे आणि देवीची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे. तर अ, तुम्ही सुद्धा देवीचं दर्शन घ्या. जर तुमची सुद्धा कुलदेवी आपली माहूरगडावरची रेणुका माता असेल तर घर बसल्या तुम्ही सुद्धा दर्शन घ्याल, तुमचं सुद्धा भाग्यच. मागच्या वर्षी चैत्र महिन्यामध्ये आम्ही देवीला आलो होतो. त्यानंतर आज आहे चैत्र महिन्याचा शेवटचा दिवस, तर अ, देवीचंच बोलवणं होतं. तर अ, आज आमचं छान असं दर्शन झालं. तिथं गेल्यानंतर जे काही ओटीचं सामान होतं ते घेतलं आणि घरी घरून जेव्हा मी निघाली तर तेव्हा मदन घेऊन गेली होती. अ, मदन म्हणजे गहू, तांदूळ वगैरे, तर ते घेऊन गेली. छान देवीची ओटी भरली. जेव्हा आपण देवीची ओटी भरतो ना, त्यामध्ये विडा हा असायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय जी आपण ओटी भरतो ना तर ती अधुरी असते. तुम्ही सुद्धा जर कधी देवीला गेला तर विडा जो असतो, अ, विड्याचं पानाचंच ते बनवून बनवलेलाच असतो, तर तो तिथे भेटतो, तर तो घेऊनच अ, देवीची ओटी भरा, कारण देवीला विडा खूप खूप म्हणजे अतिशय प्रिय आहे. त्या.
गर्दी नसल्यामुळे देवीचं खूप छान असं दर्शन झालं. दर्शन घेतलं, थोडा वेळ तिथे बसलो आणि त्यानंतर निघालो घरी यायला. आणि कुठेही गेलं तर मुलांची मस्ती ही चालूच असते आणि आपले फोटोसुद्धा होतात. तर फोटो काढले. त्यानंतर आम्ही गेलो गावाला घरी, अ, म्हणजे माझ्या सासरी. तिथे गेलो, जेवण वगैरे केलं, थोडा वेळ बसलो, गप्पा-टप्पा मारल्या आणि त्यानंतर आलो आम्ही नाशिकला. आणि माझं कसं आहे ना, जेव्हा कधी मी उन्हामध्ये प्रवास करते, थोडंफार जरी उन्हाच्या झळी वगैरे लागल्या तर माझं शंभर टक्के डोकं हे दुखल्याशिवाय राहतच नाही. नेहमीचा त्रास आहे. फिरायला तर खूपच आवडतं, पण दोन त्रास भयान होतात. पहिलं म्हणजे वोमिटिंगचा आणि दुसरं म्हणजे डोकेदुखी. जेव्हा गाडीत बसलं की लगेच वोमिटिंग असं मळमळ झाल्यासारखं होतं आणि जेव्हा रिटर्नचा प्रवास असतो किंवा कधी-कधी जातानाही होतो, तर अ, तेव्हा लगेच डोकेदुखी चालू होते. तर हे दोन त्रास आहे ना भयान होतात आणि जेव्हा डोकं दुखतं ना, जर तुम्हाला सुद्धा हा त्रास होत असेल ना, तर इतकं भयान दुखतं, अ, काही सुचत नाही, काही करावंसं सुद्धा वाटत नाही आणि मला हे दोन त्रास होतातच. मला तर हा त्रास होतोच, पण मुलांना सुद्धा आहे ना मळमळ, वोमिटिंगचा त्रास होतो बरं का. आणि अहो तर इतके चिडतात, तुम्हाला कुठं फिरायला न्यावं की नाही, तुम्ही घरीच बसलेले चांगले असतात. तर आम्हाला हे टोमणे नेहमी ऐकायला लागतात आणि त्रास होतोच, त्याला काय करणार आहे. तर अ, नेहमीचंच आहे आमचं आणि आम्ही नेहमीच बोलणे खातो. तिकडनं आल्यानंतर पहिलं तर फ्रेश झाली. त्यानंतर छान असा आरामसुद्धा केला. नंतर ब्लॅक टी करून पिली आणि नंतर लागली माझ्या माझ्या कामाला. आणि हा जो काही ब्लाऊज आहे ना, खूप सुंदर शिवलेला आहे. त्याची डिझाईन वगैरे सिंपल सोबर आहे, पण खूप छान दिसतो. म्हटलं चला तुम्हाला पण माझ्या ब्लाऊजची डिझाईन जी आहे तर तुमच्यावर शेअर करूयात. कसा वाटला तुम्हाला ब्लाऊज नक्की कमेंट कराल. आणि जी काही पोत आहे ना, तर अ, ती पण खूप सुंदर आहे बरं का. जेव्हा मी साडी घालते ना, जर धुण्यासारखी असली तर ती मी धुवूनच टाकते. पण अ, काही साड्या आपण धुवू नाही शकत, तर त्या साड्या मी अ, छान असं उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये तिला अ, सुकत टाकते पूर्ण एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी मात्र घडी घालून कपाटात ठेवते. तुम्ही सुद्धा ही नक्कीच काळजी घ्या, कारण जो काही स्मेल असतो, शेवटी प्रत्येकाला घाम हा येतोच. अ, काहींचं प्रमाण जास्त असतं, काहींचं कमी असतो, पण घाम मात्र येतोच. तर मग वेगळा स्मेल येतो. तर अ, त्यामुळे धुण्यासारखी असली तर नक्की धुवून टाकत जा आणि नसेल तर एक दिवस तरी तिला छान सुकत ठेवा आणि नंतर कपाटामध्ये ठेवा. तर एवढी तर काळजी आपण घेऊनच शकतो, कारण आपण ज्या काही साड्या घेतो ना, तर किती मनापासून आणि आपल्या आवडीच्या असतात, तर त्यांची काळजी आपण घेतलीच पाहिजे. आज सकाळी मी सहा वाजताच उठली होती. अ, जेव्हा कधी बाहेर जायचं असलं किंवा सण असला तर मग थोडंफार लवकर उठत असते. दररोज मात्र मी सात वाजताच उठते आणि जेव्हा कधी सुट्टी असते ना, मग साडेसात-आठ वाजता आरामात उठत असते. तर असं आहे माझा उठण्याचा टाईमटेबल. तर अ, चला सकाळी सहा वाजता उठून छान फ्रेश झाली, छान सगळं काही आवरलं. देवपूजा वगैरे घरातली सगळी म्हणजे सगळी कामं मी आवरून घेतली होती. फक्त एकच काम पेंडिंग होतं, ते म्हणजे फरशी पुसण्याचं. म्हटलं चला तिकडनं आलं लवकर तर फरशी पुसेल, नाहीतर आदल्या दिवशी मी पुसूनच ठेवलेली होती. मग दुसऱ्या दिवशी पुसूयात.
आणि कपड्यांचं मशीनसुद्धा मी लावून घेतलं होतं आणि अ, तिकडनं आलं का मग लगेच वाळत टाकता येतील, नाहीतर मग मशीन लावा, मग ते होईल, नंतर ते वाळत टाकायचं. तर ह्या गोष्टींपेक्षा मग मी सकाळी सकाळी मशीनसुद्धा लावून दिलं आणि नंतर मग जी काही कपडे सुकलेली होती ती काढून घेतली आणि लगेच कपडे वाळत टाकून घेतले. आरुषला क्रॉक्स जे आहेत ना ते खूप आवडतात आणि त्याच्या साईजचे क्रॉक्स हे भेटतच नव्हते. आणि आज सुद्धा त्याचं चाललं होतं, पप्पा मला घेऊन द्या, कारण पप्पांनी आधी सांगितलेलं होतं की मी तुला संडेला घेऊन देईल. आणि मग घरातनं जेव्हा निघाला तेव्हा सांगितलं तुझ्या साईजचे सध्या तर भेटलेच नाही, खूप दिवसांपासून आम्ही सर्च करतो पण भेटले नव्हते. भेटले तर घ्यायचे, नाही तर मग लगेच मूड ऑफ होऊन द्यायचा नाही, नाहीतर मुलं लगेच अं, रुसून जातात, फुगून जातात. मग त्यापेक्षा त्याला मग घरातनंच बजावून सांगितलं भेटले तर घ्या, नाही तर मग घरी आल्यानंतर फुगायचं किंवा चिडचिड करायची नाही. तर आहोंनी क्रॉक्स घेतले आणि आरुषनी पण घेतले. श्लोकच्या मापाचे भेटले नाही तर त्याचं घरी आल्या आल्या चाललं मला जुते नाही घेतले म्हणून. तर मग त्याच्यासाठी ग्रेप्स आणि ॲपल आणलं होतं. आणि आज पहिल्यांदाच द्राक्ष हे घेऊन आलेले. आम्ही त्यांना दोन तीन वेळा बोललो, अहो आम्हाला द्राक्ष घेऊन या, सगळ्यांचे खाऊन झाले, आम्हाला तर खायलाच भेटले नाही. तर मग फायनली आज ते आले, कारण श्लोक फुगून बसला होता म्हणून ते घेऊन आले, कारण खोकला होतो. आणि आरुषचं असं आहे ना, जर त्याला खोकला यायला लागला तर तो जवळजवळ पंधरा दिवस जातच नाही आणि दिवसभर खोकला वगैरे काही नसतो त्याला, फक्त संध्याकाळी खोकला येतो. आणि मग खोकल्यानंतर वोमिटिंग वगैरे खूप भयान त्रास देतो तो आम्हाला. त्यामुळे मग ते जरा टाळाटाळ करत होते, पण आज फायनली द्राक्ष हे घरी आले आणि आम्ही सगळ्यांनी खाल्ले. गोड होते खूप छान. आणि बघा हा भांड्यांचा पसारा, किती तो पसारा, भांडे लावायचे बाकी होते. तर आता ही सगळी भांडे ना मी लावून देते, म्हणजे मला हे भांडे घासून त्यामध्ये ठेवता येईल. कारण भांडे जर लावलेले नसले ना, आणि हो हे पण एक माझं काम राहिलेलं होतं बरं का, रात्रीची भांडे मी सकाळी लावलेली नव्हती, तर हे भांडे लावण्याचं काम मात्र मी आत्ता करते. आणि मी चहा करून पिली होती असं मी त्यांना सांगितलं तर लगेच ते बोलले आम्हाला कॉफी कर. तर मग आता एका बाजूला त्यांच्यासाठी कॉफी बनवते आणि दुसऱ्या बाजूला ही सगळी भांडे घासून घेते, कारण भांड्यांचं काम कसं, पाटी रिकामी असली तर भांडे घासून पटकन त्यामध्ये ठेवता येतात. आम्हा सगळ्यांसाठीच मी कॉफी बनवून घेतली होती, कारण यांच्यासाठी आणि आरुषसाठी बनवायचीच होती. म्हटलं मग मीच काय केलं तर मग मी मला पण थोडीशी कॉफी बनवली. तर आम्ही सगळ्यांनी कॉफी पिली, श्लोकला छान असं दूध दिलं आणि त्यानंतर लागली स्वयंपाकाला. आणि मला आहे ना पीठ जे काही मळतो ना आपण, तर ते कटोरीपेक्षा मला परातीमध्ये पीठ मळायला खूप आवडतं, म्हणजे मला कम्फर्टेबल वाटतं. कटोरीमध्ये पण मळू शकते पण नाही आवडत, त्यामुळे मी नेहमी पीठ जे काही मळते तर छान असं परातीमध्ये मोठा हे जे काही ताट आहे, प्लेट आहे, याच्यामध्येच मी मळत असते.
भाकरीपेक्षा मला पोळ्याच करायला खूप आवडतात बरं का. कारण जेव्हा मी कधी भाकर बनवते तर सगळ्या किचन ओट्यावर असं पीठ-पीठ असतं आणि मला ना ते काम वाढवाच वाटतं. पण काही जणांना आहे ना भाकर बनवायची म्हटलं ना खूप पटकन झटपट बनवतात. शेवटी अ, सवय पण असते. तसं माझं मला भाकरीपेक्षा आहे ना पोळ्याच बनवायला आवडतात आणि जरा स्पीडली बनवते. पण मग माझ्याच किचनमध्ये बरं का. अ, मी जेव्हा गावाला जाते ना साडी पण असते. साडीमध्ये तर अजिबात मला काम सुचतच नाही, पण तरी मी करते बरं. मात्र गावाला गेलं की हा जो काही कामांचा स्पीड आहे ना, तर तो ऑटोमॅटिक कमी होऊन जातो. कारण साडी पण असते, साडीमध्ये तर अजिबात कामं सुचत नाही आणि आपल्याला जर ड्रेसची सवय असली तर अ, तुम्ही असो किंवा मी, आपल्याला साडीमध्ये कामं अ, सुचणारच नाही. तुमची तीच गंमत असेल आणि माझीही तीच गंमत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या किचनची सवय लागलेली असते. तर काही असो, मला तर पोळ्याच करायला आवडतात. तर मी इथे यांच्यासाठी पोळ्या बनवून घेतल्या आणि आमच्या तिघांसाठी मी बनवणार आहे डाळीच्या पिठाचे छान असे धिरडे, अ, ज्याला तुम्ही थालीपीठ सुद्धा म्हणता म्हणत असाल. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे डाळीचं पीठ, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ सुद्धा ॲड केलं. हळद, लाल तिखट, जिरे, कसुरी मेथी, कोथिंबीर आणि एक कांदा सुद्धा छान असा बारीक करून त्यामध्ये टाकला. आता हे थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घेते. अ, जसं तुम्हाला आवडत असेल कन्सिस्टन्सी तशी ठेवा. मी आधी तर थोडं कमी पाणी टाकलं, एक धिरडं जे आहे ते बनवून घेतलं. नंतर पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आणि पुन्हा मग जे काही धिरडे बनवली मग ती छान अशी मौसूद झालेली. तर अंदाजानुसार पाणी टाकायचं आणि हो, मीठ टाकायला विसरायचं नाही बरं का. मी बोलली नाही, नाहीतर तुम्ही मीठ नाही टाकणार. आणि हे जे काही धिरडे होते तर ते मी तुपामध्येच बनवले, तर खूप छान टेस्ट आलेली होती. आणि तांदळाच्या पिठामुळे हे जे काही धिरडे आहे ना छान असे कुसकुशीत होतात. खूप भारी वेगळीच एक टेस्ट येते त्याला. तर अ, खूप दिवसांनंतर हे जे काही धिरडे आहे ते मी बनवले. कारण आरुषला मध्ये जेव्हा आजारी होता एक दिवस बनवून दिलं, तर त्यानंतर तोच मला म्हटला की मम्मी आज आहे ना छान डाळीच्या पिठाचे धिरडे बनव, कारण त्याला आवडून गेले आणि तुपामध्ये बनवल्यामुळे तुपाची छान टेस्ट पण लागते. आणि जर आपली लहान मुलं जर वेगवेगळ्या भाज्या खात नसतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये बारीक कट करून टाकू शकतात. खूप छान अशी टेस्ट येते आणि मुलं पण आवडीने खातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेट लॉससाठी ही रेसिपी जी आहे ना एकदम फंटास्टिक आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही. असा माझा आजचा संडेचा दिवस गेला. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. Bye bye, take care.